येणाऱ्या काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा कृतीतून सोडवण्यावर सरकारचा भर असेल, श्रीकांत शिंदे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षणासाठी वीस जानेवारीला तीन कोटी लोक मुंबईत धडकणार असाच इशारा त्यांनी दिलाय. याबाबत बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांनी ज्याप्रमाणे सरकारला सांगितले त्याप्रमाणे सरकारने मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाला आरक्षण कसे मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्याची प्रचिती म्हणजे चौपन्न लाख कुणबी दाखले आज आपण देऊ शकलो. हा खूप मोठा आकडा आहे. मुख्यमंत्री eknathshinde वारंवार सांगत आहेत मराठा समाजाला टिकेल असे आरक्षण दिले पाहिजे. कधी कोर्ट क्युरेटिव्ह पेटिशन ॲक्सेप्ट करत नाही, मात्र यावेळी ते ॲक्सेप्ट केली आहे. यामधून मराठा समाजाने मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी यासाठी सरकार प्रयत्न करणार. मराठा समाजाला आरक्षण कसे मिळेल याच्यासाठी सरकार प्रमाणे प्रयत्न करते. जरांगे पाटलांबरोबर देखील चर्चा सुरू आहे. येणाऱ्या काळात हा प्रश्न कृतीतून सोडवण्याचा भर सरकारचा असेल.
बघा, मला वाटतं जे जे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं सरकारला, त्याच्या हिशोबाने सरकार जे आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, हे या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कशाप्रकारे मिळेल, जास्तीत जास्त कुणबी दाखले कसे मिळतील, ह्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले. कुठेही चालढकल जी आहे ती सरकारने त्या ठिकाणी केले नाही आणि त्याचीच प्रचिती म्हणजे जी आहे चोपन्न लाख कुणबी दाखले जे आहे हे आज आपण लोकांना देऊ शकतो. मला वाटतं हे खूप मोठा आकडा जो आहे हा चोपन्न लाख कुणबी दाखल्यांचा. आणि मला वाटतं शिंदे साहेबांनी वारंवार सांगतायत की मराठा समाजाला जे आहे हे टिकेल असं आरक्षण जे आहे हे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती त्या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती एक्सेप्ट केलेली आहे. कधी असं होत नाही की क्युरेटिव्ह पेशन पिटिशन जी आहे ती कोर्ट जे आहे ते त्या ठिकाणी एक्सेप्ट करतं, पण या ठिकाणी कोर्टाने जी आहे ती क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी एक्सेप्ट केलेली आहे. आणि त्याच्यामधून जे आहे हे समाज जो मराठा समाज जो आहे हा मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी जे आहे हे या ठिकाणी सरकार जे आहे ते प्रयत्न त्या ठिकाणी करते. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ही मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल ह्याच्यासाठी सरकार जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतंय. ते त्यांच्याबरोबर जरांगे पाटीलांबरोबर देखील डायलॉग जे आहे ते त्या ठिकाणी करतंय. येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न जे आहे हे बोलून जे आहे आणि कृतीतून जो आहे ते नक्कीच त्या ठिकाणी सोडवण्याच्यावरती भर जो आहे तो सरकारचा असेल.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.